हॅलो फ्रेंड्स, मी Pradnya. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. आज आहे श्रावणातला पहिला सोमवार. तर श्रावणी सोमवारच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्व कामं वगैरे आटपून जेवणाला लागली आहे, कारण आज नैवेद्य दाखवायचं आहे. यांची इथे देवपूजा चालू आहे आणि मी एक साईडला कुकर लावलाय. वरण भात आणि चणे एकत्र शिजून येतात, मग बरं पडतं ते कडधान्य असलं की, नाहीतर फळभाज्या वगैरे असल्या की सर्व कापत राहायला लागतं. कोंबडा ओरडतोय तिथे. तर आपलं एकत्र लावलं कडधान्य वगैरे की टेन्शन नाही, फक्त फोडणी घालायचं. आणि इथे माऊ माझ्या पायाखाली आहे, माऊ माऊ चाललंय. काय झालं? भूक लागली? भूक लागली तुला? तिला भूक लागली आहे. मगाशी दूध देऊन झालंय तिचं, पण आता तिला भात हवाय. तर ह्यांची देवपूजा झाली की ते देतील, कारण की मला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्याच्या आधी मी हिला नॉनव्हेज वगैरे काही देणार नाही. आणि आज श्रावणातला पहिला सोमवार आहे, तर देवळात सुद्धा जायचंय गावात. तर व्हिडिओ तुम्ही बघा शेवटपर्यंत, कुठेही स्किप करू नका. इथे देवपूजा सुद्धा झालेली आहे. फुलं पण खूप कमी मिळतात आता, जेवढी मिळाले तेवढी आम्ही देवाला घातलेली आहे. कुकर थंड होतोय तोपर्यंत जरा बसले पाच मिनिटं, कारण शिरा झालाय, भजी बाकी करायची, पण चण्याची डाळ वा-, वाटायची अजून, त्याच्यानंतर मग भजी करणार. आणि आज श्रावणातला पहिला सोमवार, तांदूळ शिवामूठ तांदूळ आहे. तर मी काय करते, इकडे देवाऱ्यातच माझ्या शंकराची पिंड आहे, त्यावरतीच मी वाहते शिवामूठ, कारण की आमच्या इथे खडगेश्वराचं जे देऊळ आहे ना, तिथे आत गाभाऱ्यामध्ये प्रवेश नसतो कोणालाच, फक्त जे पुजारी असतात म्हणजे देवपूजा वगैरे करतात त्यांनाच प्रवेश असतो. त्यामुळे मग इथे देवघरातच मी शिवामूठ हे करते. तर असं प्रत्येक सोमवारी असतं, तीळ, जवस, मूग, एक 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 सोमवार आता आपण करूया. हा पहिलाच सोमवार आहे. डाळ वाटायची आहे, डाळ वाटायची असं करते, पण लाईटच नाही हे माझ्या लक्षातच नाही. आज सोमवार आहे, लाईट गेली आहे. आता काय मग भिजवलेली डाळ आहे ती आता अशीच राहिली, आता लाईट काय एवढ्यात येणार नाही, संध्याकाळी येणार. मग आता मी काय करते, बेसनचीच भजी बनवते. चालेल ना हो?
हो चालेल.
बेसनचीच भजी बनवते.
नैवेद्य वगैरे असेल तर असं नुसतं डाळ भात भाजी आणि काहीतरी गोड दाखवून जमत नाही, काहीतरी असं लागतं, म्हणजे दाखवायला बरं वाटतं जरा ताट तयार करायला नैवेद्याचं. तर चला वरण फोडणीला घालते, भाजी करून घेते. इकडे नैवेद्य दाखवून झालेला आहे. बेसनची भजी केली आहे, चण्याची भाजी, वरण भात आणि शिरा. पडलंय चांगलं, पाऊस नाही तोपर्यंत देवळात जाऊन येऊया, नाहीतर परत छत्री न्यायला लागते म्हणून पुढे जाते. बेडं उघडायचं असतं ना. इकडे ना घसरायला होतं म्हणून रस्त्यावर जाऊन गाडीवर बसायला लागतं, नाहीतर उन्हाळ्याच्या टायमाला इथून दारातूनच बसून जायचे. काय झालं का मुंगूस आहे? आलोय आम्ही देवळात खडकेश्वराच्या आणि आज सोमवार आहे तर लाईट नाही, जे मी तुम्हाला मगाशी बोलले, तर आतमध्ये काळोखच सगळा दिसेल आणि मी जाते आतमध्ये पाया पडायला. सुयोग इथे बाहेरच थांबणार आहे. खडगेश्वराच्या बाजूलाच आहे विठ्ठल रखुमाईचं मंदिर आणि इकडे महाप्रसाद असतो, त्यावेळेला इकडे अशी पंगत बसली जाते. तिथे आहे हरिहर धर्मशाळा आणि इथे लग्न वगैरे सुद्धा होतात कमी बजेटमध्ये, हो, आणि छान प्रकारे. आम्ही तर दोन तीन वेळेला इकडचे लग्न अटेंड केलेलं आहे. इथे वगैरे स्टेज असतो, इथे असतो ना? हां.
तिकडे आहे पाण्याचं नळ. त्या साईडला आता सगळं शेवाळ आले, थोडं थोडं ओलं आहे, त्यामुळे मी इथूनच दाखवते. आहेत दीपस्तंभ. त्रिपुरी पौर्णिमेला इथे उत्सव होतो. मगाशी मी तुम्हाला बोलले की मी आज जाते आणि सुयोग बाहेरच थांबणार आहे, पण नंतर सुयोग सुद्धा आतमध्ये आले पाया पडायला, कारण की त्या काकी होत्या त्यांना आम्ही विचारलं की इकडे आतमध्ये आलं तर चालतं का म्हणजे, तर ते बोलले चालते, कारण की आता बाबांना जाऊन चार तीन महिने झाले, तीन साडेतीन महिने, वर्षभर देवकार्य वगैरे काही करायचं नसतं, म्हणून थोडी धाकधुकी होती की देवळात आलेलं चालतं की नाही चालतं.
हम्म.
फक्त आपला गणपती घराचा नाही पूजायचा, म्हणजे गणपतीचं नाही करायचं आणि देव नाही पूजायचा रोजचा, म्हणजे जो मेन असतो घरातला तो. तर इकडे आलं तर चालतं. आणि तसं पण काय आतमध्ये गाभाऱ्यात वगैरे तर जायचं नव्हतंच, म्हणून मग त्या काकी बोलल्या. असं कोण समजवणारं असेल तर काही वाटत नाही, म्हणजे कळतं सगळ्या गोष्टी, कारण आम्हाला पण ह्या गोष्टी काही माहिती नाही आहे, त्यामुळे थोडं आणि देवाच्या बाबतीत भीतीच वाटते ना, असं पटकन न जा न विचारता वगैरे गेलं तर.
हो. नाही, आम्हाला पण माहीत नव्हतं. हो.
पण आता कळलं आहे की देवा देवळात वगैरे आलं तर चालतं, फक्त जिथे स्वयंभू असेल तिकडे आणि स्वयंभूचं ना स्वयंभू असेल तिकडे आणि आपला घरचा गणपती वगैरे देव वगैरे नाही पूजायचा वर्षभर तरी.
हां. हां, स्वयंभू.
नागेश्वराचं तर दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही इथे जातो विठ्ठल रखुमाईचं दर्शन घ्यायला, कारण की इकडे आलं देवळात तर इकडे सुद्धा येऊन पाया पडूनच जातो. इथे ना सर्व फक्त घसरायला होते.
त्याच्याच बाजूला सगळी फुलझाडांची झाडं आहेत बघा, सगळ्या प्रकारची आहेत. आणि इकडे समोर स्टेज आहे की तिथे आपले सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे होतात लहान मुलांचे, शाळेचे, आपल्या मराठी शाळेचे.
आम्ही आता पाच दहा मिनटं बसतो इकडे जरा, थोडा वेळ गप्पा मारतो. आणि काकी पण खूप दिवसानंतर दिसत आहेत, तर त्यांच्याशी पण जरा गप्पा मारते. ह्या आहेत काकी, हौशी आहेत, सगळीकडे आपल्या असतातच, काम बीम सगळं आवरून, त्यांची पण गुरं आहेत, तर गुरं बिरं करून. आणि हे पण बसलेत, तर म्हटलं जरा आपण गप्पा मारूया आणि मग जाऊया, खूप दिवसांनी आता भेटतोय. हे तीर्थ घेतला. हे आमच्या काळेश्वरीचं मंदिर आहे आणि आता इथे नवीन बांधकाम चालू होतंय, म्हणजे नवीन देऊळ बांधतायत आणि इथे सर्व गरबा वगैरे होतो.
तर चला आपण पण जाऊया देवळात जाऊन. काकी गेलेत पुढे.
नाही, लक्ष नाही.
हम्म?
तुझ्या लक्ष नाही, येतच तू होतच त्याला.
होती काय मी माझ्या लक्षात नाही.
मग लक्षात नाही ते.
मग आलो आम्ही घरी. त्या काकींना पण घेऊन आलो, कारण त्या एस टीने पण जाणार होत्या, तर एस टी तितक्यात सुटली. मग ट्रिपल सीट आम्ही आलो हळूहळू हळू, कारण की त्या बसल्या होत्या. तसं त्यांना सवय आहे, कारण की सकाळी दूध वगैरे टाकायला जातात तेव्हा ह्यांच्या गाडीवर बसतात ते, येता जाता कधी पण. तर चला मग, बेडा ह्यांनीच उघडलं. ते बघा कुठे बसलेत कोंबड्या.
कुत्रा आला माणसावर
<laughs> को कुत्रा ॲक्च्युली आम्ही आता जात होतो ना, तर कुत्रा होता रस्त्यावर. तर सुयोग बोलले का बहुतेक ह्याच्यातली एक तरी कोंबडी गायब होणार आहे, कारण त्यांना आतमध्ये घेत होतो तर आल्या नाही. म्हटलं ह्यांच्यामध्ये वेळ काढण्यापेक्षा आपण देवळात जाऊन येऊया टायमावरती. तर आता येऊन बघतोय तर कोंबड्यावरती बसलेत, बहुतेक कुत्रा इथे आला होता म्हणून असेल. तर ह्या बघा मांडवावर जाऊन बसलेत. आता आम्हाला बघितलं तर येतील खाली. आणि इथे पूर्ण भरलेत, म्हणजे माती टाकली, कारण की कोंबड्या आपल्या माती सगळी खाली ओढत राहतात आणि माती कमी कमी होत जाते. तर हे ऊस ह्याच्यातल्या पण एक दोन काड्या त्यांनी पाडल्या होत्या कोंबड्यानी. वाजलेत संध्याकाळचे सात. दिवाबत्ती करून वगैरे बाहेर आलोय आणि उजेड बघते बाहेर किती. सुयोग इथे काहीतरी करतायत भाजीजवळ, म्हणून म्हटलं जरा जाऊया. हे बघा. आणि आपल्याला ना एका सबस्क्रायबरची कमेंट आली होती, म्हणजे भाग्यश्री जोशी नाव आहे त्यांचं. ते आपले व्हिडिओ रोज बघतात, पण कमेंट आजच केली असं ते म्हणत होते. तर त्यांनी एक मला प्रश्न केला आहे, म्हणजे त्यांना सल्ला हवा आहे. तर मी सल्ला तो देऊ शकली असती, पण म्हटलं की आपण सुयोगसोबतच व्हिडिओ करूया आणि सल्ला देऊया. पहिलं ह्यांच्याशी डिस्कस करते, त्यानंतर मग देते.
काय ते
तर आता ते मला इकडे फ्री भेटलेच आहेत, <laughs> त्यामुळे भाग्य
फ्री नव्हतो मी, ते वेली एकमेकांमध्ये घुसले आहेत ना, त्या हे करत होतो, ह्या तिकडे जात आहेत.
हा वेली एकमेकांमध्ये घुसल्या तर त्या बघत होत्या. तर आता म्हटलं जरा वेळ आहे ना, बाहेर उजेड पण आहे, आतमध्ये जरा कसं काळोख पडतो, कपडे वगैरे मध्ये सुकत घातलेत त्यामुळे. तर भाग्यश्री जोशी म्हणून आपले सबस्क्रायबर आहेत, ते आपले व्हिडिओ रोज बघतात. कमेंट त्यांनी आजच केली आहे की ते देवरुखमध्ये कुडवली म्हणून गाव आहे, तर तिकडे त्यांनी विल्ला बांधला आहे, म्हणजे असं वन बी एच केचं घर बांधलं आहे.
हम्म. हां. हम्म.
तर ते आता राहायला येणार आहेत वाटतं ह्या महिन्यामध्ये, किंवा ह्या महिन्यामध्ये त्यांना ताबा भेटणार आहे घराचा. तर ते मला बोलत होते, आपण मागे बोलत होतो ना की मन्या भाऊंकडे वाघ येतो, तर त्यांना ते पण बरोबर लक्षात आहे मन्या भाऊंचं नाव.
हां हां.
तर त्या तेच म्हणत होते की मन्या भाऊंकडे तुम्ही म्हणाला होतात ना की वाघ येतो, तर इकडे वा वाघाचा वावर आहे काय, आणि असेल तर काय काळजी घ्यावी, कारण त्यांनी कंपाऊंड तर केलेलं आहे चिरांचं, असं. तर मला थोडा सल्ला दे असं ते मला म्हणत होते, तर म्हटलं नक्कीच देते.
वाघ यायचा असेल तर चिऱ्याचा कंपाऊंड असून दे नाही तर काही असून दे, अगदी अ, दहा एक फूट जरी वरती हे केलं तरी त्याच्यावरून पण वाघ येऊ शकतो.
हम्म.
पण ते कधी येतो वाघ, ज्यावेळी आपल्याकडे अशी कोंबडी, असं कुत्रा असेल, कोंबडी असतील किंवा आपल्या गाई वगैरे बकऱ्या, जास्त करून बकऱ्या आणि कुत्र्यांसाठी येतो, तर त्याच्यासाठी येतो वाघ हे करण्यासाठी.
हो, त्यांच्या वासाला येतो. हम्म.
पण आपण नुसते असं म्हणजे घ- घर असतील आणि आपण माणसं वगैरे राहत असू ना, तर शक्यतो म्हणजे वाघ असा आजूबाजून जातो पण काही त्रास नसतो एवढा.
हम्म. माणसांची जिथे रहदारी असते ना, म्हणजे आता आमचं बाजारपेठेतलं घर आहे ना, तिकडे काय आम्ही अजून वाघ असा बघितला नाही. काय काय जण म्हणतात की येतो करून वगैरे, पण आम्ही नाही बघितले अजून.
नाही. हां.
किंवा आता ह्या माळरानामध्ये आम्ही राहतो, तर आमची घरं इथे सगळ्यांची बघा लांब लांबच आहेत. तर इथे पण मी अजून काही चाहूल नाही तशी ना बघितली आपण, कारण आमचा दरवाजा रात्री आठ वाजेपर्यंत उघडाच असतो, बाहेरच्या लाईटी चालू असतात.
नाही नाही हां.
आणि आमची तर बघताय गुरं आहेत, कोंबड्या आहेत, बकऱ्या आहेत, मांजर आहे, म्हणजे सगळे प्राणी आहेत आमच्याकडे. आम्ही असं दोघंच असं राहतो असं नाहीये. तर कसं असतं प्रत्येक आणि नशिबाचे भाग असतात ते.
हां, तो नशिबाचा भाग आहे. वाघ आहे आपल्याला काय त्या
वाघाचा आणि गाव म्हटलं, जंगल म्हटलं का तिथे वाघ हा असणारच.
आणि आपल्या कुत्रा किंवा आपण बाजूला असतो तर वाघ असा म्हणजे बाजून पण जाईल पण आपल्याला कधी काय करत नाही.
हम्म, कधी काय करत
पण त्याचा काय असं न- नशीब खराब असेल तर तो काही करू शकतो, म्हणजे माणसांवरती पण.
ऍक्च्युली त्या कशा थोड्याफार घाबरल्या असतील, म्हणजे आपण बोललो ना त्या मन्या भाऊंकडे वाघ येतो.
हम्म.
आता प्रत्येक जण कसं मुंबईत राहणारं जर असतील तर ते घाबरणारच, गावी जर येणारे असतील तर.
हां. नाही नाही. हां.
तर असं नाहीये, मन्या भाऊंच्या इकडे ना कुत्रा होता.
तर तो कुत्र्यासाठी आहे ना एक महिन्यापासून फेरी मारत होता की म्हणजे आज भेटेल माझ्या तावडीत, उद्या भेटेल.
हम्म.
तो असा लांब राहायचा पण तो त्याला दिसायचा, पण तो बॅटरी वगैरे मारून असं काठी वगैरे ठोकून त्याला अं, पळवायचा.
हम्म.
पण अं, नंतर कधीतरी एक चान्स तो काहीतरी असं चुलीवरती बाहेर भाकरी करत होता आणि कुत्रा असा तर दा- ह्याच्यामध्ये पायटिणीवरती होता.
आणि मेन म्हणजे त्याला बांधलेला होता ना.
हां.
हा, बांधला होता ना.
हां. हा बांधला होता.
सुट्टा असता तर तो एखाद्या हालचाल त्यांनी केली असती, वाघाला बघून पळाला असता, पण तो सुट हम्म.
हां. आणि तो कुत्रा मेन म्हणजे झोपेमध्ये होता, तर ते पटकन धरला आणि घेऊन गेला. आणि असं पण नाही धरला आणि तो असा आतमध्ये आला आणि फिरून घेऊन गेला, म्हणजे मण्याच्या जवळ आला.
घेऊन गेला. हम्म.
पण काय एवढं काय तसं केलं माणसांना वगैरे एवढा काय प्रॉब्लेम नसतो, काय असं हे करत नाही.
आणि आपल्या कसं घराच्या आजूबाजूला जर लाय कंपाऊंड आहे तर चांगलीच गोष्ट आहे. पण कसं वाघाचं असं काही नसतं, कंपाऊंड काय आपल्या एवढ्या फूट अंतरावरती असतात. आता हे समोर कंपाऊंड आहे बघा, तेवढाच असेल तुमचा हा असा.
हा. हा, तेवढंच असणार असं.
वाघ काय उंच उडी मारून पण येतो, पण आपल्या कसं घराच्या अवतीभोवती काय काय जणांना सवय असते नुसते झाडं वाढवून ठेवायची, फुलझाडं हे ते सगळ्या गोष्टी.
हा, अडचण वगैरे ते नाही, फुलझाडं वगैरे एकदम घराच्या ज- बाजूला नाही ठेवायची जराशी.
म्हणजे कोणतीच झाडं ना घराच्या बाजूला शक्यतो ठेवायची नाही, जरा लांब लांब.
हम्म.
आता ही आमची भाजी वगैरे पण बघताय लांबच आहे सगळी,
हा, घरा घरामध्ये आणि आमच्या भाजीमध्ये खूप अंतर आहे बघा.
खूप अंतर आहे. किंवा त्या साईडला पण बघा, आम्ही जसं आता आमचा काही चिरांचा कंपाऊंड नाहीच आहे, आम्ही आपला साधा असा ह्याचा केलाय, काय बोलतात ह्याला ते,
नाही, हा.
हे आपण असं थोडं हां, असं.
चिवे वगैरे लावून असं केलेलं आहे. तर पण आमच्याकडे आम्ही कसं असं नाही की आठ वाजता दरवाजा बंद केला तर बाहेर येतच नाही. आम्हाला काय कुठली चाहूल लागली किंवा कधी कधी आमची मांजर बाहेर असते, आम्ही येतो बाहेर अकरा वाजता बारा वाजता आम्ही इथे फेरी पण मारत असतो गावच्या ठिकाणी असून पण.
हं. हां, पण पण आता आता आम्ही अ, पावसाळ्याचा दिवस आहे म्हणून आम्ही आठ वाजता आठ पावणे आठच्या आसपास दरवाजा बंद करतो का आता मच्छर वगैरे येते म्हणून.
पावसात येत नाहीये म्हणून. हा
आणि उन्हाळ्याच्या दिवसात ना अगदी आम्ही म्हणजे नऊ साडेनऊ पर्यंत दरवाजा अ, चालू असतो.
चालू असतो आमचा,
प्लस आम्ही जेवल्यानंतर अ, बारा प साडे अकरा बारा वाजता पण आम्ही बाहेर असे फिरत असतो.
फिरत असतो. आता पण आम्ही कालचीच गोष्ट बाहेर आलो होतो इथे, किती वाजलेले तेव्हा दहा नऊ दहा वाजलेले, आमची मांजर नव्हती इथे गेलेली.
हो. हां. हां, मांजराला आम्ही बाहेर शोधत होतो.
हा तिला म्हणजे शोधत होतो म्हणजे ती इकडेच होती, येत नव्हती घरामध्ये, म्हणून आम्ही बाहेर आलेलो. पण आम्हाला अशी काही भीती वगैरे नाहीये. तर असं काय नसतं, ते सगळं आपल्या नशिबाचे भाग आहेत.
नशिबाचा भाग. पण काही नाही तुमच्या म्हणजे आणि लाईटी वगैरे चालू असते तर शक्यतो वाघ येत नाही असं बोलतात.
आता तुम्ही विला वगैरे बोलताय म्हटला ना, तर तिकडे तर लाईटीचं वगैरे जास्त प्रमाण असणार, म्हणजे लाईट वगैरे भरपूर असणार.
हां. हं.
तर आमच्या इथे रोडला लाईट वगैरे अजिबात नाहीये.
हां.
ही आमची स्वतःची पर्सनल जे आम्ही लोक लावतो ना तीच आहे.
हं.
आणि इथे बहुतेक लोक आहेत ती नऊ नऊ दहा दहा वाजेपर्यंत बंगला आहे, पण तो बंद आहे, ते काय हा इकडे समोर मुलं आहेत ती असतात, पण ते काय त्यांची काय लाईट वगैरे एवढी जास्त राहत नाही.
आणि हे हे मागे बघू शकता आता आपल्या समोरच हा एक बंगला आहे इथे. तो बंद आहे. ते कसं म्हणजे सणाला फक्त येतात. अ, वर्षातून तीन चार वेळा येतात. हां, इथे एक हे बघा इकडे एक घर आहे आणि ह्या साईडला एक बंगला आहे पाठी.
असं नाहीये की म्हणजे लांब, अगदी पण लांब नाहीये, पण आता आम्ही जवळजवळ वर्षभर इकडे राहतो आहे, तर आम्हाला काय तसं नाहीये. तर तुम्ही पण काय एवढं टेन्शन घेऊ नका, बिंदास राहा.
हो.
फक्त लाईटी बिटी जरा ठेवायच्या चालू, चाहूल घ्यायची. मेन म्हणजे मी तुम्हाला काय सांगितलं की अडचण ठेवू नका घराच्या भोवती, म्हणजे जेणेकरून ना सुटसुटीत जागा असेल ना तर आपल्याला समजतं की कोण येऊन बसलंय काय बसलंय असं,
हं. हां, तर कोण येऊन बसलाय आणि वाघ वगैरे कसा जरी आपल्या कुठे असं आजूबाजूला ह्याच्यामध्ये झाडीमध्ये येऊन बसला ना गपचूप तरी तो म्हणजे समजत नाही.
तरी समजत नाही. हम्म
एकदम प- हालचालच नसती ते आपल्याला समजणार पण नाही तो कधी येऊन बसतो ते.
हा तेच त्यांनी तर तुम्ही काय घाबरू वगैरे नका, तुम्हाला घाबरवण्याचा आमचा हेतू नाहीये.
नाही, नाही, बिंदास राहू बिंदास राहू शकता, काही टेन्शन नाही.
<laughs> तुम्ही सल्ला मागितलात म्हणून तर काय कंपाऊंड वरती तुम्ही नाही, आणि कसं त्या बोलल्या ना की ताई त्या की कंपाऊंड वगैरे आम्ही केलाय, पण त्या कंपाऊंडच्या भरोशावरती राहू नका.
फक्त की कसं म्हणजे कसं ब- जास्त हां, जास्त अडचण वगैरे पण असली की साप बीप पण येतात.
कंपाऊंड काय आपलं अगदी उंच नसतं, कारण उंच उंचावरून पण वाघ येतो.
हां. कंपाऊंड जरी हां, जरी दहा फूट जरी वर उंच तट घातला तर त्याच्यावरून पण तो उडी मारून येऊ शकतो. नाही असं नाही.
आणि तुम्ही कशी माणसं माणसंच राहणार असाल तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
काही प्रॉब्लेम नाही. हं.
जिथे गुरं आहेत, बकऱ्या आहेत, तिथे जरा प्रॉब्लेम असतो.
तिकडे प्रॉब्लेम असतो आणि कुत्रा वगैरे असं हे असेल ना मांजर, कुत्रा, कोंबडी तर तो वाघ असा आजूबाजून फिरतो म्हणजे पकडण्यासाठी.
हा फिरतो.
पण माणसांना काय असा नाही एवढं काय प्रॉब्लेम तसा.
हम्म तर हेच मग तुम्हाला सल्ला तुम्ही मागितला तर म्हटलं आपण ह्यांच्यासोबतच तुम्हाला सल्ला देऊया, कारण मी थोडं वेगळं काय सांगेन ते वेगळं काय सांगतील, तर म्हटलं आम्ही एकत्रच तुम्हाला सल्ला देतो, तर काही टेन्शन घेऊ नका, या बिंदास राहायला. अजून आमची चहा घ्यायची आहे तर ती आता घेऊ आम्ही. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलाच, आज श्रावणातला पहिला सोमवार आहे, तर देवळात गेलो होतो आम्ही. आणि आज देवळात जाताना ना मी बेल वगैरे घेऊन नाही गेली, कारण की नारळ तर आमच्या इकडे लास्टच्या सोमवारी देतात, तर तो तर आम्ही नेणारच आहे. पण मला वाटलं की ह्यांना जायला वगैरे नसेल तर, पण आता काय टेन्शन नाही, देवळात वगैरे जाऊ शकतात, जे की मी तुम्हाला सकाळी रिझन सांगितलं का वगैरे ते. तर चला मग व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.